रायगड जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी यांचे प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कामगार कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांवर सकारात्मक निर्णय घ्यावा याकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीतर्फे रायगड जिल्ह्यातील कार्यालयावर दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. रायगड जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील 1000हून अधिक कर्मचारी होते. येत्या 9 जुलै रोजी विभागीय स्तरावर आंदोलन तर 6 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा इशारा यावेळी देण्यात आला.
नगर परिषद आणि नगरपंचायतीतील कर्मचारी एकत्रित येऊन आज धरणे आंदोलन करत होतो. आमच्या मुख्य मागण्या आहेत की 20 मार्च 2023 साली माननीय मुख्यमंत्री साहेब तिथले फायनान्सचे प्रधान सचिव होते, त्यांच्या समक्ष नगरविकास सचिव यांच्या समक्ष आमच्या मागण्या मंजूर झाल्या होत्या. मंजूर झाल्यानंतर तत्वतः मान्यता दिली होती, परंतु शासनाचे नगरविकास विभागाने याबाबत पुढे कोणतीही कारवाई नाही केली. मागील एक वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्या प्रलंबित मागण्यांसाठी GR का कोणत्याही प्रकारे शासन निर्णय झालेला नाही व या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आमचे धरणे आंदोलन आम्ही आज रायगड जिल्हा कार्यालयासमोर करत आहोत. असंच धरणे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर होत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आणि तदनंतर आमची रूपरेषा राहणार आहे की जरी मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही 9 जुलै विभागीय स्तरावरती सर्व नगर परिषद नगरपंचायती धरणे आंदोलन करणार आहोत. आणि तरी देखील शासनाला या धरणे आंदोलनातून सुद्धा जाग आली नाही आणि आमच्यावरती चालू असलेला अन्याय असाच चालू राहिला तर आम्ही 6 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याच्या तयारीत.